अरे आम्ही जिवंत आहे.
बोला काय ते, काय तर बोलत
युगा विषय, युगा विषय काय यो ए हुश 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 राके
आईला पाणीला जडजड वाटायला लागले.
कशाला जग मारा गेलास मग तिथं? तुला माहित ना विषय कसा काय झाला तिथं?
हो मला काय होतं त्याच्यात?
काय होते तिथं? काय झालं नंतर कळेल तुला काय होते.
हा काय होतंय
उठ सूट जसं पाण्यात भिजायचं पवायचं.
काय नाही होत, आंघोळ करायची सकाळ सकाळीच.
तुला सांगतोय इथं काय होते आणि काय नाहीये.
आलो आलो, थांबा दोन मिनिटं, जरासं खाली येऊन येतो, जाऊन येतो.
जा ये जा जा लवकर ये.
आलो आलो.
याला काय अक्कल नाही काय नाही, बघल तिथं नुसतं पाण्यात जात असते. ते गावाचा विषय माहित नाही काय नाही. माणसं तिकडे मला पोहता येते खरं, मी पोहायला का जात नाही माहित आहे ना? आजीनं सांगितलं मला इथं ती मुलगी बुडून मेल्या आणि ह्याला काय आत्ता कळणार नाही, याला कळेल थोड्या दिवसात कळेल याला काय होते आणि काय नाही.
हो, तिच्या आईला कोण आहे? हो हो लवकर चला, तिकडे पोरगी आली.
काय दारू पिले मी आणि चढला तुला रे.
अहो खरं सांगतोय, मी आत्ता बघितली, आत्ताच बघितली.
चल बघूया चल.
हो चला लवकर चला, मला भीती वाटायला लागली लय.
गंडाव दिवसा डवळ्या
काय झालंय?
सांगतोय.
च्या आईला इथं होती.
काय लगा गंडवालायस? कोण कुठ
अहो खरं सांगतोय, इथं होती.
कोण कुठं आहे?
खरे का नाही? काय झालं, रडायलास का?
रात्री लिंबू तोडवलाय, मला लय भ्या वाटायला लागल्या.
हे तुला नेत्यात बघ आता, आता काय तर नाही.
त्याला त्याला आणि कशाला भीती घालाय?
अरे बायका बिका नेते त्या, कशाला तुडवलंय, असलं करतेस वय?
रोजा त्याला भीती घालून हाय ते पण जाईल.
चल देवळात चल, देवळात जाऊया चल.
चल देवळात जाऊन ये. चप्पल काढ, काढ चप्पल, पाया पड.
अरे बास की कशाला रडायलीस, आलो की देवळात, पाय पड भावा. झालं आता काय होत नाही हा बाळा. होय होय राजा, आता कशाला काय होतं याला? आता भिऊ नकोस, भिऊ नकोस, काय होत नाही.
त्याला काय तुला
लिंबू बिंबू तुडवलं. हा चल तिथं बसूया चल. हा काय रे,
किती सगळं रडा लागलाय.
अरे पहिलवानासारखं तोंड रडायलायस होय?
खरं भीती वाटायला लागली लय.
अरे लिंबू डोरला का उतारा खाल्ला शिव देव एवढं काय काय सांगितले?
तरी बी घरातल्यांनी सांगितले लिंबू तोडवायचं नाही.
अरे तोडवा चुकून तोडवलं असेल का, एवढं काय टेन्शन कसलं की तरी?
लिंबू खायत होता उतार्याचं,
हा होय, आम्ही लगा उत्तराचं लिंबू खात होतो आणि बोललेच रडायले की रे. हे बाबा सांग राजा, याला सांग जरा.
त्याला काय समजून घे रे. बस काय बारकाय हो बारकाय
अरे एवढं कसं रडायला येऊ? हा बाबा काय होत नाही रे, काय टेन्शन घ्यायलायस?
उतारा खाला.
भीती वाटायला लागली लय.
काय झाले भीती म्हणजे काय वाटाले
तुला काय नेत्या तो एवढ्यात भूताना काय तेवढीच काम आहे याला देऊन न्यायला होय?
तुला? अरे तुला धरलाय ते ना
असं बाबा काय टेन्शन घेऊ नको
रात्री झोपताना येऊ आले त्रास आलाय. <laughs>
नाही.
बाबा, असला असला काय विषय नाही भावाचा, शांत काय होत नाही. जरा मंदिरा बिंदिरा चालू आहे, जरा चांगलं वागायचं.
मंदिरात कुठली भीती?
त्याला काय रडायलीस, काय नाही होत. ए गप.
अहो राजूदा, तिथे नदीच्या काठाला का नाही एक बाई बघितलेली मी, केस सोडलेली काळ्या ड्रेस मध्ये. अहो यांना किती वेळ सांगितो, ऐकूनच घेत नाहीत आणि म्हणतात कुठं आहे कुठं आहे. मला दिसलेली शपथ हो, खरं सांगतोय, अशी काळा ड्रेस घातलेली, अशी करत ती काय नव्हतीच, मला भीती वाटलेली. चला की सांगा की हो त्यांना.
थापा लावा.
अरे बाबा इथं पोरगा लागा मगापासून आले आणि हे बरं रडायले गबे
अहो तापा कशाला सांगू,
अरे
कुठनं लगा?
नाही ऐकून घ्या की. अहो काय
थापा लावले
त्या चेकनं मरल
राजूदा बघा की, असं काय चेष्टा करू नका, चेष्टा करू नका.
अरे रडायले तुला कळतंय का नाही?
आता घेऊन आले महादेवाला
अहो ते पण खरंच सांगत असेल तर मग काय. अहो चेष्टा नाही हे पण मला तर वाटते काहीतरी आहे, काय ना काहीतरी आहे.
प्यालेलो मी आणि चढलेला याला.
भूत म्हणजे.
अहो चढायचा काय संबंध, मी सकाळचा आंघोळ करून आलेलो.
गेलेलो ना आपण तिथे.
हे बाबा आपण जाऊया रे दोघं जण, कशाला यांच्या नादाला लागायचं?
नाही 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 नाही. अहो राजूदा खरंच सांगतोय मी, तिथं बघितली मी ती काय ड्रेसवाली बाई, खरंच सांगतोय, प्लीज.
अरे बाबा ग बस की, रडायले तुला दिसत नाही का काय?
हे बघ
अदुगरी ती भ्याली त्याला कसा तर इथं बोलवून महादेवाला घेऊन आलोय. त्या आणि अटॅक बिटॅकने घापपिशन वर जाईल.
कसली मित्र रे तुझी.
अहो अहो काय सांगू तुम्हाला.
शांत. काय सांगू नको.
ड्रेसला बघितला, हे बघितला बघितला हेनच आम्ही गेलोय तर आम्हाला काय दिसला ना काय नाही. गंडवाला आहे का थापा लावाला आहे काय कोणाला माहिती आहे.
अहो पटतच नाही बाबा.
अरे बाबा असं काय नसतंय. शेण एक वेळ आम्हाला सांगितलं असं पटलं असतं. काय काय लागा गंडवायलाच काय माहिती.
अदुगरी ते आहे बारक.
तुम्हाला दिसली ना की कळलच, चांगलंच कळल.
काय रोमके याला पाजायला लागला का काय सणावाराचं.
अरे प्याले मीच हे चढल्या आला.
हा
अहो चढायचा नाही.
ए बाबा घाबरेल हे तर एक मगापासून रडायले.
तुमच्यामुळे आम्हाला चढा लागल्या. यांच्यामुळे आपल्याला चढा लागल्या.
कुठं बघितलंस तू?
अहो तिथं नदीच्या काठाला आहे ना असं केस सोडून होते आणि असं काय काय बरंच करत ती आणि मला बोलवते ऑर्केस्ट्रातले.
हा हा हम्म अरे ऑर्केस्ट्रातली आली असेल काय रात्री ती बायका नाचत होत्या ना ऑर्केस्ट्रातल्या, त्या आल्या असतील दारातल्या तिथं.
अहो अहो अशी केस केस सोडलेली अशी खाली खाली अशी केस सोडलेली आणि अशी काय काय करत आणि असं करत ती.
हा
मला वाटतं शंभर टक्के कोणा कोणतं.
असं करत ती.
किती वाजता किती वाजता
ए चुकल्याला रे.
अहो सकाळीच सकाळीच.
सकाळी सकाळी येतात कोण आंघोळ करतेली बाई बी
अहो सकाळी त्या भूतांचा काय टाइम असतोय
होय
दिसली असेल
का?
अहो भूताचं टायमिंग असते बारा नंतर येते रे.
हा.
सकाळ सकाळी लागा तुला लागा काय कुठनं रे ओमकेला पाजलीस का काय?
नाही नाही त्या नदीच्या काठावर काहीतरी आहे.
अरे मी सांगाले मग ऐक ना माझं, तुला सांगायचं याला सांगायला
तू मी शांत बसा, त्यो राव
रडायला लागा पोरगा लागा आमचं मगापासून आम्ही याला शांत करायला आणि तुम्ही रडून टाकलं सर.
अहो याचं काय घेऊन बसला जा माझं बघा आधी, तेच राहू दे.
तुझं बघा, तू हायच मोठं ती एवढा बघा की जायचं.
हे बरं थांब, जाऊया काय आपण? जाऊया का बघायला एकदा? हा गावाला द्या म्हणा.
आम्हाला दाखवला, आता तुम्हाला दाखवू दे.
हा गावल नक्की गावणार.
दिसले तुम्हाला?
कुठे दिसल्या त्याला दिसल्या काय दिसल्या काय
अहो दिसले मला दिसलेली, खरंच सांगतो, शपथ सांगतोय,
हे बाई बी बसले असेल हो, तुम्ही पण
हा
शपथ सांगतोय मी तुम्हाला, खरंच मला दिसलेली तिथं.
काय लक्ष द्यालाय.
बरं चला. हे बाबा काय तुला नाही गेले नीट नाही ह्याला कोण नेणार आहे?
नाही.
त्याला डायरेक्ट ह्याच्यात नेऊया, दवाखान्यात नेऊया त्याला, दाखवून ये.
तू शांत बस आपला. ए बाबा चल बघूया तुझा एकदा दिवशी मिटूया.
हा चला तुम्ही पण चला, तुम्हाला आता दाखवतोच.
बघूया चला चला. हा
एक काम करा, तुम्ही जाऊन या यांच्या संगट, यांच्या मीला दवाखान्यात घेऊन जातो.
जा आपण कुठं? आई ह्यांच्यावर मी जाणार नाही, ती चांगली.
अहो चला की तुम्ही पण चला की.
बघून या काय झालाय, मीला दवाखान्यात
तुझं काय नाही
मी
घेऊन जातो.
रे, मी ऐकत बसले त्यांचं
दवाखान्यात नेतो गेला. मला ते बायचं बीचं भ्या वाटतंय तसला आपण नको बाबा.
मी जाऊन येतो याला घेऊन. तुम्ही आपण यायला राहिले काय, जाऊन या, मीला घेऊन जातो.
हा बरं ना
चला.
पण हो फोन लावल्यावर या काय तुम्ही लागा कशाला लागा काय माहिती लागा मी
त्याला आणि घेऊन गेल्यावर त्याने रडत बसायचं.
नाही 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 तुम्ही चला, तुम्ही जरा धाडशी वाटता
थांबलो असतो त्यांच्या ते पण नाही.
कोण नाही रे बाबा
मला.
अरे मी काय होणार आहे त्या राजू दादाला घेतला असता माझ्या नादाला कशाला लागलाय तुम्ही?
तिथे, उगाच दंगा करत. राजू तर राहू दे, तिथं असा पाहिजे का नको कोण.
असणार असणार नक्की असणार.
अरे सकाळपासून गंडवाले
ए चल बाबा तुझे तर लागा काय म्हणलं का आलो असं. थांबवलेस द्या पैसे द्या झाला.
हा माझ्याकडे काय नाही.
माझं बाटलीत गेलं.
हा मग कशाला थांबवलंय?
द्या की तुम्ही, द्या की तुम्ही.
हा तिच्या आईला सकाळपासून येणं ताप लावलाय की रे, कशाला मला आणलं यांच्यापासून?
अरे बघा काय आहे काय खिशात ते काय आधीच ते एक तर तिथं बघितलंय त्यात बसून सुधारणा झालंय.
हा तुम्ही लागा तुझ्याकडे काय नाही काय दारू पिण्यात घालवलं तू त्या भूतावर घालवलं.
द्यावं त्यांना दोन रुपये, चला लवकर. चला.
हा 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 चला.
कॅमेरा मारते. ते का
काय लागा बाबा पोरं उन्हात अनात खेळते ती. हा
भरला इथे त्यांना काय कामाचे.
काय लागा कुठं आणलीस?
हा आणला इथं परत इथे काम नाही धंदा आहे काय.
हो इथंच असते ती.
केडू दिसायला बाबा तुला.
असणार हो.
हे बाबा बास, लय वैताग आला, सगळं गाव हिंडवलंच लागा.
नाही नाही गावणार ती इथं शंभर टक्के गावणार, कुठेतरी असणार इथं.
गारवानी बसा. हा हा बघ ओम्या, ह्याच्या नादाला नको लागाय रे.
आज सकाळपासून वैताग आला बाबा मला.
लगा पायाचं पाक शितोडं उडवलं त्यानं चालून चालून.
असू दे हो, माझ्यासाठी तेवढे तरी.
तुला काय ती आवडली का काय? तिला काय तुला लग्न करायचं आहे भूताशी?
नको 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 नको.
हा
नको तर कशाला आणलायस इथं? याला काय डोकं बिकी फिरले काय
जसं की आपण तिला
अहो तुम्हाला
इथं?
मारणार असल्या का तिचं आणलंय आपल्याला.
नाही नाही नाही, तुम्ही तिला बघितलं ना मग माझे विश्वास पटेल.
काय पटेल? असली भूत आम्ही आयुष्यात किती बघितली, ते काय सांगायला मला काय समजून झाले.
बघा की एकदा. होती वेगळी आहे,
अगं
वैताग आणला.
तिची वेगळी आहे.
बाळा माझ्या, ऐक माझं दोन मिनिटं. काय वेगळे?
वेगळी बघा की तिला, अशी एकदम काळ्या ड्रेस मध्ये असं सोडलेलं भयानक.
हा जा जाऊया. ऐका माझं, ह्याच्या नादाला नको लागायला आपण.
उतर.
अस बघितलं पटेल.
आता काय बघितला पटेल?
बघाय का तुझ्या काय पाहुणे मी बोलवलं याला.
अरे
होय मला पाहुणे
मावशी
सकाळपासून बोलवायला, सकाळपासून येईना पण झाल्या.
बिवणे नको.
सकाळपासून याला बोलवायला, सकाळपासून येईना आणि म्हणते भूत दिसल आणि यावन दिसल त्यावन दिसल.
चलो चल, वैताग आणला, बस झाली बस झाली चेष्टा बिष्टा.
हा
चल चल, एप्रिल फुल करायला
कुठे?
जाऊया घरला.
लाव. चल बाबा, चल चला जाऊया चला.
तुझ्या बाण काही काय लगीन लावायचं आहे कुणाला?
कुठं?
हा हे कोण आहे? देव बाबा मोर्या, देव बाबा मोर्या, देव बाबा मोर्या.
हा आता का हा आता का
तुझ्या आईचं टकूच कशाला म्हणून आणलं येणार, कशाला म्हणून आणलं तुला?
थंडी कशी वाजायला लागली आता?
चल तुझ्या आईचं टकूच आम्ही चले. अरे इकडनं वाट आहे तिकडं आणि इथे परत. हे बाबा लवडे.
हा
देव बाबा मोर्या. आरती करा, आरती करा.
आता कसं आता कसं वाटतंय?
घ्या सुख करता दुःख करता. ए पुढे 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 सुख करता दुःख करता वरता वळणाची.
हा हा
बाबा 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 खोयाला उड्या जायस तू.
आता देवा लागले तुम्हाला आता.
चल ज्या म्हणून नादाला लागलो परत नाही येणार, परत यायचं नाही.
माझं कुठं म्हणजे बा माझं
आपण जगणार, आपण जगणार. हा हे बाबा झाले.
पाया पडा.
आता काय करायचं? इथं बस, इथं बस, इथं बस.
कुठे बी नेईल ती आता.
कुठे नको यायला. चलो.
आता कसं व्हायला लागलंय? हा बोल ना.
हे बाबा गप रे बाबा बाबा, पहिल्यांदा लाईफ मध्ये भूत बघितलं. बाबा बाबा बाबा
कुठं म्हणतास ना भूत नाही. चढली का उतर?
पहिल्यांदा आयुष्यात भूत बघितलंय मी. हा भूत असते ती, कोणी विचारलं की पटलं पटलं.
पटलं ना आता?
ए चुप, कुठं पळून जायचं नाही आता, इथेच थांबायचं. ए चुप, गप बसा आता इथेच,
बाबा का
तिला आपण मी मी विचारतो मी विचारतो फोटो असं फोटो.
चुप.
आम्ही नाही, मी नाही ना. तुम्ही जा, तुम्ही जा.
अरे फिर की माग माग
बाबा
ए बाई तुला काय पाहिजे सांग की, कामांना इथनं जाऊ दे, कशाला मागे लागले? हो सांगा की होईला.
देवाला सुद्धा भीत नाही ती.
देवाला पण भीत नाहीस काय? बाई आहेस का भूत आहेस का कुठलं काय जलामलेस काय माहिती. अगं बोल की.
हर आत्मा की एक कहानी होती है, वैसी मेरी भी है.
हिंदी बोलायला की रे. अरे अभ्याय नका रे बाबा नो, हिला बोला येतंय म्हणला ही भूतबीत नाही, भूतबीत नाही, भूतबीत नसतंय. क्या है तुम्हारी कहानी? हा अरे हिला हिंदी आ आ ऐकायच नाही. चला आपलं काम झालं, आपल्याला नाही
ए थांबा तिथेच, नाहीतर इथेच मारून टाकेन.
यायचं टकूज ही काय सोडणार नाही रे बाबा. या या रे या.
आम्ही नाही,
हे आम्ही नाही इथे कशाला आम्हाला आणले ये.
लहानपणापासून मी एकटीच राहत आले. माझ्या या जगात कोणीच नाहीये. माझं बालपण हरवूनच गेलं. त्यामुळे मला आता माझं बालपण जगायचंय. तुम्ही मला मदत कराल का?
आम्ही काय मदत?
तुम्हीच मदत करा.
हा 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 बालपण आहे ना, हे आहे की. तुम्हाला टेडी बिअर पाहिजे मॅडम? हाय. तुम्हाला पोकेमॉन पाहिजे मॅडम? हाय. मी काय कामाचा नाही, मी वडापाव विकतो. हाय. ए हो दे ना. बरं तुम आम्ही आम्ही काय मदत करू हे विचारा की रे बाबा, जायचं का नाही घरला, जेवायचं का नाही दोन टाइमचं?
मी नाही बोलणार, मला नाही बोला म्हणा ते.
हा तुझ्या इथे टकू तू आणले तिथं विषय तुम्ही सगळ्यांनी गोत्यात पाडले, माझ्या माझ्या एकट्याच्या नादाला लागलाय. बरं काय मदत पाहिजे?
घाबरू नका. माझं बालपण हरवले, त्यामुळे माझं बालपण जगायला मला मदत करा. तुम्ही रोज माझ्यासोबत खेळायला या.
हा बघ, आम्ही काय तुझ्याबरोबर खेळू शकत नाही. खेळू शकत खेळणार का तुम्ही?
नाही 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 मी तर
तू खेळणार आहेस? हा, आम्ही काय तुझ्याबरोबर खेळू शकत नाही. तुला त्याच्या बदल्यात तू पुरींवर खेळ ना, तिकडा तिकडं जा की पुरी पुरींवर खेळू दे की. तू पुरींवर खेळ. हा, आम्ही तुम्हाला पुरी पाहिजेत ना? आम्ही आहे मानाला ते माना चांगलं भूत आहे, चांगलं भूत आहे. हा बघ, आम्ही तुला पुरी आणून देतो चार पाच, त्यांच्यावर खेळ. हा चालतंय, ओके डन. आम्ही जाऊ, माघारी यायचं नाही. आम्ही आधीच सांगणार तिथं आणि टपकन माघारी यायचं नाही.
हा चला चला लवकर.
हा.